बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
अ, कागल नगर परिषद निवडणूक अखेरच्या टप्प्यात आलेली आहे आणि एकूणच अ, निवडणुकीचा आणि प्रचाराचा हा अखेरचा टप्पा आहे. यामध्येच नामदार हसन मुश्रीफ आणि राजे समरजित सिंह घाटगे यांची अ, युती झालेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार रजिया अस्लम मुजावर यांचे पती अस्लम मुजावर आज आपल्या बरोबर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, तर एक- एकूणच आता अ, मुजावर मॅडम प्रचारामध्ये असलेल्यामुळे त्यांची धुरा तुम्ही सांभाळताय, मग कशा प्रकारे नियोजन चालू आहे?
इलेक्शन जाहीर झाल्यापासून आम्ही गेली एक पंधरा वीस वर्ष या राजकारणात सक्रिय असल्यामुळं मी कागलचे माजी नगराध्यक्ष होतो, त्यामुळे कामाचा प्रत्येक अनुभव माझ्या मुश्रीफ साहेबांचा आशीर्वाद देखील आहे. त्यामुळं यावेळी आमचा वॉर्ड ओबीसी महिला झाल्यामुळं ओपन महिला आम्ही मिसेला उभा केला आणि सकाळपासून आम्ही प्रचार यंत्रणा चालू करतो एक दीड वाजेपर्यंत. दीड वाजेपर्यंत सगळे उमेदवार घरी गेल्यानंतर आम्ही तरी पण चार वाजेपर्यंत जरा गाठीभेट लोकांच्या वाडी वस्त्यावर शेताने जाऊन घेत असतो. संध्याकाळी परत आपली प्रचारपीठ चालू होते, घरोघरी हळदी कुंकू कार्यक्रम चालू असतात. संध्याकाळी आपला कार्यक्रम झाला की दुसऱ्या दिवशी परत हा आदल्या दिवशी झाला असतो तोच प्रोग्राम मी दुसऱ्या दिवशी चालू करत असतो.
एकूणच लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय मॅडम?
लोकांचा आम्ही गेली पंधरा वीस वर्ष लोकांच्या सान्निध्य असल्यामुळं लोकांचं कामं करण्यात आम्ही आमच्या हातखंडा असल्यामुळं लोक आम्हाला पॉझिटिव्ह आमचा निर्णय देतील आणि आम्हाला विजय पण नेऊन सोडतील, चांगले लीड आम्हाला मिळेल.
अ, प्रभागाबाबत विकासाची नेमकी धोरणं काय आहे?
आता प्रभागामध्ये करणार असेल तर थोडाफार आता हवेमध्ये आमची जी हातीचे जे हवे नवीन गेलेला आहे ते उड्डाण पुलाचा एक मेन हा विषय आहे, तो आता मंजूर झालेला आहे. सर्व्हिस रोडचा जो आमचा अतिशय ज्वलंत विषय आहे तो सर्व्हिस रोड करून घेणे आणि प्रभागात जास्त काय काम राहिलेलं नाही, फक्त किरकोळ असंच लाईट पाणी रस्ता हेच काम राहिलेलं आहे. म्हणजे एवढी कामं आमच्या वार्डामध्ये झालेली आहेत. एक चांगलं बघून एक मोठा आणि कुठं ओपन स्पेसमध्ये कल्याण पार्कमध्ये आमचे वसाहत बाजूला कॉलनी आहे, तिथे ओपन स्पेस चांगला एक हॉल करण्याचा आमचा मानस आहे.
अ, तर आज आपल्याबरोबर होते अस्लम मुजावर, जे की अ, उमेदवार रझिया यांचे अ, पती आहेत आणि एकूणच प्रभागातील मूलभूत गोष्टींची तर पूर्तता त्यांनी केलेलीच आहे, पण उड्डाण पुलाचं जे काम अ, रखडलेलं आहे ते योग्य रीतीने करण्याचं मानस त्यांनी आज आपल्याला सांगितलेलं आहे. maza maharashtra news साठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.